सासूच्या भूमिकेत आहेत सुप्रिया बतावे.
आनंदी, ए आनंदी, कुठे गेली कुणास ठाऊक? कधी हाक मारावा तरी ओहो म्हणून देत नाही. कुठे जाते, काय करते, काय कळत नाही. ए आनंदी,
हो, आले आले. काय म्हणताय सासूबाई?
अगं कुठे होतीस तू?
स्वयंपाक करत होते.
अगं किती वेळ स्वयंपाक चाललाय तुझं?
काय जॉबला गेले होते ना, म्हणून जरा उशीर झाला स्वयंपाकाला.
अरे जॉब म्हणजे काय, बामणांचे ते भांडीच घासाय ना रे.
मग ती तरी आम्ही करतोय ना.
अगं ते तुम्ही केलं ते आम्ही पण तेच केलं हो.
काय केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे हेच कामं केली आम्ही.
कधी तुम्ही कमवलं ते आम्हाला ठेवलं का?
अगं तुम्हाला नाही ते आमच्या मुलांना तर घातलं ना आम्ही.
ते मुलांचं शिक्षण केलं असाल, लग्न त्यांचीच त्यांनी केली ना.
अगं लग्न त्यांची त्यांनी केलं म्हणजे काय सांगतेस तू मला?
ते काय केलं तुम्ही?
त्यांच्यात आमचा हातभार लागलं नाही का?
ती लहानाची मोठी केले ते उपकार नाही केले?
अगं तू काय, तुझी पण मुलं आहेत की नाही?
ते माझं मी बघेन नंतर.
अगं तुझं बघेन तर हेच असंच ना.
बघेन मी, तुम्ही मला सांगायला नको.
बरं ठीक आहे, कितपर्यंत स्वयंपाक झाला?
काय थोडासा करायचा.
मग आता घोटभर चहा ठेवतेस का?
हा ठेवते. बसा तुम्ही जरा.
बसते हो.
सासूबाई साखरच संपलीये.
अगं साखर संपले शी सांगू शकतेस कशी घरवाली बाई तू ना.
कशी म्हणजे काय, सकाळपासून तुमचा चहा झाला किती वेळा?
अगं काय काय चहामध्ये एक एक घोटच पिते मी.
काय घोट चांगले बिस्किट बुडवून खाताय, दोन दोन भाकऱ्या खाताय, तरी पण नाही म्हणताय.
अगं बिस्किट चहा लागतो किती? दोन भाकऱ्या? अगं माझी तब्येत काय आणि दोन भाकऱ्या खातात अर्धी भाकरी दातानं नाकी ना.
ते दोन भाकऱ्या खाल्लेल्या दिसतायत का तुमच्या तब्येतीला? खातायत तरी नाही म्हणतायत त्या.
तू आलीस वाटतं.
बघा बाई कशा खोट्या बोलतात त्या.
अगं तुम्ही दोन्ही सुना बेटा मारायला मारायला.
लावता ना.
हा, अगं आंबे किती खाते? एका दुसरा आंबा खाते मी.
मी खाते म्हणजे तुम्ही खाता ना आंबे.
खातात आणि परत धावतात सारख्या.
काय होतं कोठावर साईडला सारख्या?
करणार कोण यांचं?
एक पण तू सासूच्या लायकीची नाही हो.
निदान पाणी तरी आहे का आपल्याकडे सारखं सांगायला?
मग ते सांगायला लागत आहे ना.
काय तुम्ही बोलता का? जिभेला हाड आहे की नाही तुमच्या?
हाड म्हणजे तुम्ही खाता आणि नाही बोलता ना, खोटं खोटं कशाला बोलता?
अगं माझ्या लक्षात काही राहत नाही.
मग लक्षात राहत नाही तरी पुढे पुढे बोलतात त्या.
अगं पुढे पुढे बोलतात म्हणजे काय
म्हणजे
अगं हो दे ग, मी तुमच्या आयुष्यभर राहू दे.
आपलं नाही लक्षात राहत आणि पुढे पुढे बोलताय.
पिढा आले पिढा घरी.
मग तुम्हीच बघायला गेला होतात ना पुन्हा आणायला?
अगं त्या बावल्या दिसल्या.
आणि आता काय बोलते काय?
तुझे पण मुलगी आहे तो मी अजून मला अशीच राहू दे.
हा मी बघेन, आम्ही करू मुलांचं.
बघ बघ, काय तोंड आहे काय गटार आहे.
आणि तुमचं काय
अगं माझं असलं तर मी सासू म्हणून बोलते.
हो, मग मी ऐकून घेऊ का?
अगं नाही ग ऐकून घे, तू चहाच्या आधी बोल.
हा मी ऐकून नाही घेईन ती. हा तुम्ही बोला नाही आम्ही ऐकणार का?
बास बास, मी आता चंद्रिकाकडे जाते, तुझं तोंड चालू ठेव.
जा तुम्ही, बघते बाई तरी किती देतात त्या. या बाई, काय म्हणता?
आले असं तुमच्याकडे.
या बसा.
साखर मागायला, साखर पाहिजे.
काय म्हणताय?
मग आले म्हटलं जाऊ दे जरा उष्ण मारायला.
काय हो तर काय तुम्हाला द्या मग.
थोडीशी साखर पाहिजे होती.
अगं चंद्रिके, कसं काय येणं केलं?
जाऊ दे म्हटली जरा, माझ्याकडे पण साखर संपली.
तू उगाच येणार नाहीस हो कारणाशिवाय.
आता कारणाशिवाय म्हणजे साखर नाही म्हटल्यावर जाऊबाईंकडेच जाणार ना साखर मागायला.
कसली जाऊ साखर देते तुला? गोटभर चहा मागितली ती नाही मला दिली.
ते बाजूला ठेवली असेल तर देईल साखर.
हो ग बाय, आजच्या सुना तशाच ग ठेवतात.
परपंच चालवायचा त्यांना.
हो ग बाय, आम्ही काय केलाय?
बामणाकडे जाऊन भांडीच घासली तुम्ही.
हो तेच करणार तुम्ही पण आता तेच करता.
आता आम्ही आंबे तरी धुवायला जातोय.
हो ग बाय, धुवा ग बाई, धुवा. ते तरी कुणी धुवायचं?
मग ते पण बरोबर आहे.
हे घ्या बाई साखर.
चंद्रिके, काय ग दिलं?
दिली साखर थोडीशी.
आता कुठून का आणली तिने साखर?
ती ठेवली होती ती दिली.
अगं
तुमच्या बाईसाठी लपवून ठेवायला लागते ती, नाही सारखा चहा खाऊन घेताय.
काय खाऊन घेते का नाही? खाऊन घेते.
हा मग सारखी मी नसताना घेताय खाऊन.
हा, अगं कधी कधी तुझ्या गॅसला पण हात लावत नाही.
चुलीवर करीत असाल.
हा, चुलीवर काय निकार तरी दिसतील की नाही?
हा ते झाडून टाका तुम्ही.
संख्या चांगलं जमणार नाही तुम्ही. संख्या
काय करतेस तू आता? आता जरा स्वयंपाकच. मी आता चंद्रिकाकडे जाते, तुझं चालू दे.
जा बघा, जा देतायत का त्या.
अगं ते पुढचं कशाला मला सांगायला पाहिजे?
मग बघा जा, मी दिली नाही ना.
मग जाईन ना मी, ती पण माझी सूनच आहे.
मग जा ना, मग जा ना, बघते ना मी बघते.
मग बघ बघ.
काय चाललंय?
चंद्रिका हात बेल वाजले.
का आनंदी? चंद्रिके,
आला
हो आहे. काय करतेस तू?
आहे, स्वयंपाक चालला आहे.
स्वयंपाक चालले का?
हा, बाकी बरे आहे.
बाकी काय म्हणते? बरं आहे ना?
हा, पोरं गेली शाळेत.
मग पोरं कुठे गेले? शाळेत गेली काय? आणि बाबू कुठे गेलाय?
हो. बाबू काय मुंबईत येऊन 2 दिवस झाले.
कुठे आहे तो?
ते शॉपिंग मध्ये जाणार.
अगं आईला तरी हाक मारा, आला का तो?
कसा येणार? तुम्ही तुमच्या मुलाला संस्कार केलेत का?
अगं संस्कार केले तर काय फुकटचे केले काय?
कसे एक बॉटल घ्यायची, मंगलच्या जायचं आणि तिथे प्यायची.
अगं हे कोणी शिकवलं हे आईने शिकवलं नाही हो.
तुम्ही पहिले संस्कार करायला पाहिजे होते ना त्यांच्याकडे.
अगं पहिले संस्कार मी चांगले दिले, आताचे संस्कार तुमच्या बायकोंचं द्यायला पाहिजेत नवऱ्यांना.
आज म्हणून तुमची मुलं असं करताय. थोडं तरी आईचं लक्ष पाहिजे ना त्याच्यात.
अगं आईचं लक्ष हे म्हातारपणी का आता? आता हे तुमचं कसलं म्हणजे काय?
आमचे कसं लक्ष? तुम्ही पहिला वळण लावा तर तुम्ही
तुम्ही सुना फक्त काय देखाव्याला आहेत काय? बाकी काय चाललंय?
बाकी चाललंय थोडं फार.
काय
हा, ना पैसा इकडे देतो नवरा तुमचा मुलगा, पण काय पुरतं काय? महिन्यातून एकदा मंदिरात
बरोबर आहे, ते पुरतं नाही पुरतं ते आपण भागवायचं.
कसं भागवायचं? सारखी रोजची बारणाच्या घरी भांडी घासायची भागवायचं.
अगं मग काय करणार आता? आपल्याला आपलं कसलं कमी आहे, बरोबर आहे, सगळं चालू आहे.
शिक्षण पण आहे, परपंच आहे.
शिक्षणाला पण पैसा भरपूर लागतो.
तुमच्या लेकाने सारखं काही पियतच राहायचं
अगं पियत कशाला राहील, आज नाही उद्या होईल कमी त्याची.
कशी?
कशी म्हणजे आता तूच त्याला शिकव आणि सुधरून घे, मी काय हे करणार आता?
आता जित्याची खोडी काय मेल्याशिवाय जाणार नाही.
ते तर झालंच ग.
तुमच्या मुलांना तुम्ही वळण लावायचं झालं असतं ना.
अगं वलन लावले, चांगलं लावले वलन.
कसलं वळण?
लग्नाच्या आधी काय पियत नव्हता हो मुलगा.
आणि आता पितो
अगं पितो म्हणजे लागला पियाला, सगळीच लागतात.
लागला प्यायला. म्हणजे
काय तोच काय एकटा पितोय का एवढ्या जगात?
जगात म्हणजे तुमचं धाक नाही त्यांच्यावर.
अगं धाक नाही असं कितींदा बोलतेस तू ग?
बरोबर आहे, बोलणारच.
हा कितींदा बोलतेस?
माझ्याकडे बघत नाही म्हणजे काय?
अगं तुझ्याकडे बघत नाही कसं? आता हे सगळं घातलंय ते त्यांनीच घातलंय ना.
बाकीच्या गोष्टी काय काय करतो तो?
काय करतो ग? काय करतो?
अगं तुझ्या लेकाने दोन दोन बायका केल्या.
काय करतो? अगं काय बोलतेस का तू?
तुला माहिती आहे का?
हा काय म्हणतेस काय तू?
हा, तू लक्ष ठेव आई.
तुझ्या आई आहेस का कोण आहे? अवदासा बरं अवदासा आई.
म्हणजे दोन दोन बायका करून चालतो का तुझा लेक?
हा चालतो कसा काय? अगं ते तुझं लक्ष आहे, माझं नाही.
हा, असं कसं?
ह्या आई ह्या वयात आई काय तुझ्या बायलाच्या बाजूने आहे काय?
मला इथे पोचतोय का तो? मुंबईच्या बायकोला पोचतो.
गोष्ट म्हणजे काय करते?
विचार ना लेकाला काय काय करतो ते.
हा अगं विचारू आता पिण्याच्या ह्याच्यात सांगते, उद्या सकाळी विचारते मी.
त्याची उत्तर तू विचारणारच काय?
अगं उतरल्यावरच विचारणार, काय साधं पाणीच विचारायला पाहिजे का?
साधं म्हणजे
ती आल्यावर काय?
सारखं सारखं आपल्या उधार नाही घेतात.
अकाउंटला किती पैसे टाकतो तो विचारणार लगेच.
तू जाशील, तू जाशील, काय आहे चाललंय तुझं काय?
सारखा आला की गेला दारू प्यायला, आला की गेला दारू प्यायला.
सगळेच तसं करतात, कोण नाही करत ग?
सगळे म्हणजे तुम्ही बघायला ते खेळणे.
अगं थेरडे कशाला बोलते तू? लुच्चे.
मग माझ्या नवरा बोलतो का तू बोलत येत नाही म्हणून?
हा लुच्चे मला बोलते थेरडे.
म्हणजे बरोबर आहे खेळणे.
आज बोलले खबरदार.
बोलणारच खेळणे तुला मी.
हा काय लायकीची असते सून म्हणून म्हणायच्या.
अरे लायकीची म्हणजे मी नवऱ्याची बायको आहे पहिल्या लग्नाची.
अगं होय, पण नवऱ्याच्या ऐकत नाही मी.
हा हा
मोठे आले मोठी शिकवायला. अगं दिसताना नाऱ्या दिसल्या.
हा काय गवळणी दिसतं काय तुला?
गवळाने कशा दिसताय? तोंडाला तोंडाल.
तोंडात म्हणजे आताच्या मुलीत तशा मोबाईल खेळतात, अशी बामणाची भांडी घासायला माहित नाही.
आताच्या मुलीला ग खोली हवंय, खायला हवंय, सगळं हवंय. आम्ही घाम घालून पैसा काढला.
काय दिसतंय तो ते?
ए ना दिसतंय अशा चौकीच्या बायका नाही यांनी.
हो आम्ही काय स्वतःच्या ठेवली नाही बावल्या.
बस झाला आता तोंडावर. सकाळचा पारी सुटलाय तोंड.
तोंडावर म्हणजे तोंड म्हणजे बोलणारच. तुमचा लेख करतो तसं करून द्यायचं का?
नको आता काय करू नका, नका करू, काही करू नका. तुमचं असं चालू दे.
म्हणजे त्याची मुलं मुलं पोरं काहीच नाही ना प्रपंच.
अगं सगळ्यांचीच असतात मुलं, काय तुझीच आहेत का?
म्हणजे आम्हीच कमवायचं नाही, आमच्याच मुलांना घालायचं.
मग आम्ही पण तेच केलं की.
आणि आमच्या नवऱ्याने बंद काय काय मिळत आहे का तिकडे का?
आमच्या काय नवरा काय 10 वेळा पगार नाही आम्ही. अगं वा, बोलते लुबी लुबी.
हा चल चल मी जाते चल.
तू विचार करतो बघ ना, बघ ना, काय थोडं खाली येतं ना आपल्या इकडे विचार कर आता कुठं बघितलंय काय?
काय झालं?
काही नाही ग झालं. काय नाही हो, चहा दिला तिने पण नाही दिला.
मग झालं काय? चहा दिला का तुम्हाला? मग काय नाश्ता पण दिला
तू आता काही विचारू नकोस मला.
का? काय झालं काय?
काय झालं ते तुला काय सांगून उपयोग आहे त्याचं?
मग सांगा झालं तरी काय? काय बोलल्या बाई?
काय तुझं स्वयंपाक झालाय का? झाला ना तर घास बरवाड मध्ये.
हो झालाय.
लाईट चेंज कर.
काय झालं काय तुम्हाला?
तुला सांगितलेलं काम करशील का?
मग पाणी आणू का थोडसा? हा मग बसा.
माझा हात धर गं.
भांड्यांबरोबर ताकद तिची.
अगं आनंदी, बेल वाजते, जरा बाहेर बघ की कोण आलंय ते.
हा बघते का उठवत नाही आता.
अगं नाही उठवत म्हणून सांगते ना तुला, पुढचं बोलू नकोस पुढे पुढे.
या वहिनी या.
काय बाय ए, कधी ग आली गावात? किती दिवसांनी तू नजर पडतेस ग. अगं मी बरी आहे ग.
काय रडून दाखवताय तुम्हाला?
अगं तू गप ग, मला बोल.
हा बेटा बेटा.
पाणी तरी देऊ दे. हा
अगं दे पाणी, मला पाणी आणायला गेली तिथं मला दिला.
हवाय का? मला वाटलं नको की काय, घसा सुकला असेल बडबडून बडबडून.
काय लागली? हो.
काय सावकाश सावकाश.
अरे बाबा,
साखरा आला काय? लेकीला दाखवता का काय? लेकीला दाखवता? हा अगं बाई, जोरातच साखरा आला.
हो, तुला बिस्किट पुडा घे.
चहा आणते, थांबा ठेवते.
लाईट चेंज करा सांग त्याला.
बिस्किट पुडा खा.
लाईट जरा वेगळी लावा सांग.
नको, घे घे, असू दे, तुला बघायला आहे ना.
अगं दीदी पोरांना ने ग. अगं पोरांना ने, पोरांना असू अगं एवढा कशाला?
नको, पोरं काय खातील? बघायला काय रिकाम्या हाती येऊ का मग?
व्हाईट लाईट नको, व्हाईट लाईट. लाल लाईट लागेल गेला नाही.
टाकी बाजूला करा.
हो करते.
रेड लाईट नको मारू.
अगं तू आज कसं काय येणं केलं?
रेड नको. रेड लाईट नको मारू.
आई म्हणायला लागली आता, तुझ्या आईला बरं नाही ना, म्हणून जरा फेरी घालून
घ्या, तुम्हाला पण देतो.
अगं मला चहा नको ग आता.
ये.
थोडासा घ्या.
अगं किती अगदी जरा
पण ताईने बिस्किट आणली ती खा.
ब्ल्यू ब्ल्यू ठेव.
खेपा लागल्या तरी चालेल.
हे घे, घे तुला चहा.
तू घे घे, हा
एवढी नको
बिस्किट खायचेत ना?
बिस्किट खायचेत ना, दोनच घ्या, जास्त नको, नाही तर लागतील पोटाला.
आता, नको मला नको जेवायचं, नको जेवायचं. अगं गप ग, कशाला एकसारखं तेच तेच.
माझ्या अंगाला सहन नाही होत ना, म्हणून आठवण तरी लागते.
मग आता खाते का मी, कशाला बोलते एकसारखी?
नको आई, एवढं टाकू नको ना. तुला घे दोन बिस्किट मी आणले तुला.
अगं नको ग, तू पण गप बस.
बघते ग.
नको तू नको.
काय मग जावई काय करतात?
बरे आहेत.
बरे आहेत ना?
हो हो, बरे.
मग पोरांना आणायची ग.
पोरं शाळेत जातात ना, मग त्यांना नाही जवळलं नाही गेली.
हो, मग सासू काय करते?
हो, सासू बरी आहे. सासू बोलली मला, तुझ्या आईला बरे दिवस बघायला नाही गेलीस, मग जा.
होय अगं तुझी सासू मायेस आहे हो.
पण पाणी भरायला ये ताकीद केला नाही मला. ये महिना आलाय.
हो, पण तुझी सासू खूप काय मायेस आहे, स्वभाव पण तिचा खूप छान.
हो हो, असू द्या.
तुमच्या आईसारखी नाही आहे.
अगं गप, तुझी आई म्हणजे काय करते ग तुझी आई तरी?
काय करते ती शेजाऱ्यांना विचारा काय करते ती.
शेजाऱ्यांना कशाला विचारायला पाहिजे, स्वतःच्या पुढ्यातला बघायचं.
हा तुमचं बघा,
शेजाऱ्यांना शेजाऱ्यांना कशाला हवंय?
वहिनी, आता भांडू नका.
तुमच्या आईला सांगा, तिला घेऊन जा 4 दिवस तुमच्याकडे.
अगं अशी तुझी भावजे तोंडळ, तोंड काय गटारासारखं सोडते.
नाही नाही, असू दे.
नाही, तुमची आई शांत असते.
आता अशी सवय असते ना मुलींची.
हे संकेत दा,
हा
मग तू पण तशीच करतेस का
काय
तुमच्या आईला
काय?
बोलला?
नाही आहे,
लाईट लाईट ही कुठची पण ह्यातली, ह्यातली
माझी पण सासू आहे तरी. मग
तू
मग घेऊन जा
कुठची पण.
अशी बोलू नको हो,
तुमच्याकडे.
त्यातली एक लाईट लावतो, वेगळी
सासूवर प्रेम करीत जा.
ज्या कानाने ऐकते त्या कानात टाकून
लाईट लावतो, रेडच्या नंतर लाईट.
या बाय माझी पोरगी गुन्हे
देते मी.
हो, आईच्याच वळणावर गेली.
या बाय कुठला घडवली आहे कुणास ठाऊक.
असू दे, तुला सांभाळतील ना शेवटपर्यंत?
आता काय त्यांच्याच ग हातात सगळं.
असंच ना.
हा, काळ कोट रे पुरा.
आई, आता जेवायला थांबत नाही, आता जाते नको नको, मला आईने सांगितलं ना, जा पण पाणी भरायला ये, मे महिना आहे.
ग बा, गाडीची गाडी येईल तर घासभर खाणीच जा. हो, माझ्या पोरीला किती ग काळजी.
नाही, आणि सुना म्हणजे काय बसून खातात.
वहिनी, ओ वहिनी, चला.
मम्मी हा निघाला. हा, मग 4 दिवसांनी या परत.
हो येते. हा हो, दादा येणार आहे.
हा हो, दादा येणार दादाच येणार आहे तेव्हा या.
हा हो, भाऊबीजेला या आला नाही ना, मग मला आठवण पडते.
हा हा, वाट बघितलं हा, येतील आता, येणार आहेत ना.
हा चालेल. हा येते. हा आई, चला.
बाया सावकाश जा बाया, गाडी येईल तर पाऊल उचलून जा.
काय
अरे अरे.
अगं मी जरा बाहेरून येते ग, नाही तर परत कुटकुट
हा जा,
चालते मम्मीच्या मिनिट.
काय करत तू जा
कुटकुट चालू होईल.
पुढं
कुठे जाताय त्या.
कडक रे. लाईट असल्यावर मजा येते रे.
अगं बाई, आता या वेळेला आलं तरी कोण बघू दे तरी. अय्या, तुम्ही आला?
उशीर झाला ना,
का बरं उशीर झाला?
गाडी लेट झाली.
हा, पाणी आणलं.
हा.
तुम्ही पण काढा, आता काय घडी उभी नाही लागत आहे.
हा, मग मला पाठव. ग्रुपवर टाक, ग्रुपवर टाक, ग्रुपवर टाक.
पूर्ण आहे.
मी चहा ठेवते.
नको, बस बस इथं तू आता. चहा काय नको, नंतर घेऊ. बस.
काय म्हणताय तरी काय?
काय म्हणते तू, बरी आहेस ना?
हो, मी बरी आहे, तुम्ही बरी आहात ना?
हा हो. बाकी काय म्हणते, मुलं काय करतात आपली?
बाकी ठीक आहे. गाडी का लेट झाली एवढी?
काय पंक्चर झाली गाडी, मग लेट झालो.
लाईट बंद झाली, लाईट बंद
मग कधीची वाट बघत होती मी.
होय का?
झाली.
हा,
हो, बाकी काय ठीक आहे ना?
कुठली हे लाईट?
बाकी ठीक आहे. आई बघते असं काय करताय? मुलं आता मोठी झाली आहे.
हो, अरे किती वर्षांनी मी आलो आज, बऱ्याच वर्षांनी.
हो, आठवण आली म्हणून काय?
हो, बाकी काय नाही, मुलांची आली आठवण.
मुलांची का आईची तुमच्या? आणि माझी नाही का?
हो, तुझी पण आली ग, अशी काय बोलते?
हा, काहीतरी बोलताय तुम्ही. काय आणलं माझ्यासाठी?
आणलंय, साडी आणली.
काय बघू तरी.
बघ साडी, बघ आवडली की नाही बघ.
हा, छानच आहे कलर.
आवडली का?
हो, आवडली आवडली, छानच आहे.
हा. बाकी कधी खैरात कधी गेलेली?
झाले 2 दिवस.
हा, मामी बरी आहेत ना?
हो, बरे आहेत.
हा, काय करतात
आहे ठीक आहे सगळी. मी चहा आणते तुम्ही. चहा बनवला होता ना मगाशी,
अगं एकच कप का आणला? आपण दोघांनी
मी मगाशी घेतला ना, मग आता आहे तो तुम्ही घ्या.
हा बस, आपण दोघांनी घेऊया. बरी आहेत ना बाया?
गेल्या गेल्या तो बरे आहेत.
पोरं बरी आहेत ना बायाची?
हो, पोरं बरी आहेत त्यांची.
मग
सासूबाईंनी म्हटल्या पाठवली, त्या आल्या होत्या.
होय काय?
हा, बाकी ठीक आहे आता.
हा मग बाकी काय म्हणते? ठीक आहे ना? आठवण आली काय करते?
आई आई परवाच आले ना बाहेर.
बघून येऊ का आई?
बघा त्या यात्रेंची किती गेली असती.
आई आई काय म्हणते, बरी आहेस ना?
हो अगदी दणदणीत.
होय का?
हो.
आई आता ताकद आली तुम्हाला बघितल्यावर.
हा कुठे गेली होतीस कुठं?
काय तुमचं चाललंय तमाशे? अरे काय गुच्छ्या घेताय, काय पापड्या घेताय, काय अरे तुम्हाला रूम बिम नाही काय रे?
मग दारात वाकून का बघित होता तुम्ही?
आलो ना मी.
अरे काय तुमची, अगं समोर ना काय दरवाजा घेत दिसत नाही म्हातारे?
समोर यायचं होतं ना. ठोकताना आले ना दरवाजा.
अरे माहिती का बघताय कसं बघ.
आई बघ किती भांडते ग आई तू. बस आई.
अरे तू पण त्यातलाच आहे, बायकोचा बैल.
अगं हो आई. ये ये ये, बस ये बस ये बस ये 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 ये, बस बस बस.
काय बोलतोय कशाला बस बायको तिकडे गुलू गुलू करायची.
कशाला ओरडते आई?
ओरडते म्हणजे काय? हे काय नाटक आहे का इथं?
अगं हो, बस बस बस.
आता धर नीट आहे का पाडशील?
नाही पाडत आई.
हा, पण दारातून वाकून बघायला तेवढी धरायला नाही लागली आणि आता धरायला लागते त्यांना.
आता काय फुगला काय नवऱ्यान लेकान धरला म्हणून?
मग सांगताय कशाला तुम्ही?
हा? तुझा धरायला की काय मी?
अगं आई बघ बघ
हो मग
बस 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 आई.
माझ्याच बाजूला बसले होते ना.
अगं तू गप गप काय सांगतोस रे मला?
अगं हो आई, मी बऱ्याच वर्षांनी आलो ना.
बऱ्याच वर्षांनी काय पर्वत घडवून आलास काय?
ओ हो आई, बघ बघ शांत.
हा?
किती भांडते तिच्याशी. हा
नाही आले तरी पण बोलतायत, आले तरी पण बोलतायत. तुला बोलायचं काय आहे?
अशीच काय भांडते?
आता बोलू दे की मला लेकाशी.
मग बोला ना, बोला बोला, विचारा, बोला.
अरे तुझा तोंड तुझा बंद कर. बोला बोला करते.
अगं आई शांत राहा शांत राहा. काय झालं आता?
काय बाबा बरा आहेस ना तू?
हो मी बरा आहे.
माझी बाबाची पप्पी घ्या.
हो हो.
आता पती घेणार काय?
बोलताय
तू घेतेस म्हणून मी घ्यायची काय?
अगं हो बाई, तू बरी आहेस ना आई?
ना, घ्या घ्या, चांगली घ्या.
आई हा काय काय नाही काय म्हणते, बरी आहे मी.
बाबाची पण तब्येत का तुझी अशी झाली? अगं मला तुझी लय रे आठवण येते.
होय काय? हा अगं मी फोन केला होता काल, मी येणार होतो सांगितला होता तिला.
आणि तू काय फोन बिन काय करत नाही
तुला बोलली ना?
कुणाला? अगं तुझी ती काय बायकोच आहे? बायको सांगते काय सगळं?
अगं सांगितलं असेल, पण आई तुला आठवण नसेल.
काय सांगितलं तुमच्या लक्षात राहत आहे काय बघा.
काय मेमेरी कमी झाली,
तुझी मेमरी आता कमी झाली ना.
हा मग म्हणा ना,
हा
कमी झाली, जाम कमी झाली.
आठवण नाही राहत म्हणून.
काय मेमेरी झाला नाही
भांडायचं तेवढं लक्षात राहत आहे बरोबर.
अगं सगळ्यांच्या जातो.
आई आता शांत राहा तू. कशाला तिच्याशी भांडते सारखी सारखी? हा
ठीक आहे, तू सांगतोस.
परत आपली थोड्या वेळाने तेच करती, लक्षात राहत.
आई बाया कधी येणार आहे? बाया बरी आहे ना?
बाया बरी आहे, परवाच येऊन गेले, 2 दिवसांनी येईन म्हटले.
होय काय? पोरं बरी आहेत ना बायाची?
अगं बघ पोर, मग पोर आली
अय्या बघ बाया
आहेस? बरी आहेस ना?
ग आली भावा बहिणीची भेट झाली. हो ग बाई, बस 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 बस.
अगं ऐकलीस काय का? पाणी घेऊन ये, बाई आले.
कधी
काय गो?
बरोबर ग, टायमात आलीस ती.
हो, भाऊबीजेला पण नव्हते आले, मग म्हटलं आता जाऊ दे बाई.
अगं हो आल.
मग आता पण जावई नाही का आले?
नाही आले.
जावई तुझं बिजीवाले ना.
बस बस. काय म्हणते बाया, पोरं काय बरी आहेस ना?
बरी आहे हो, तुम्ही बरे हो ना?
हा मग कसं काय? हो हो.
भाऊबीजेला काय नाही आले?
भाऊबीज जरा सुट्टी नव्हती, म्हटलं आज जानाईची पूजा आहे ना, म्हटलं आज जाऊया.
नव्हती काय? हो, सगळ्यांचा भाऊ आले, माझे नाही आले, म्हणजे मला वाईट वाटले.
हो ग माझे.
गप, तू रडू नको, वाईट कशाला वाटून घेतेस का?
वहिनी
बाया ही साडी घे तुला, बघ आवडते काय बघ.
साडी आणली, वहिनीला आणली की नाही?
भाऊबीजाची साडी आणली. हा हो, वहिनीच आणले.
वहिनीला आणली की नाही?
ठीक आहे आई, हा तुला घे.
मला साडी चुरलेली का दादा?
खाऊ आणलास ना मला?
हो हो घे.
मला फक्त खाऊच का?
दादा, मला साडी चुरलेली का आणली?
अरे दा बाळू, मला खाऊ आणलास का फक्त?
बाळू.
हो तुला आणलाय का आई नरम नरम खायला?
मला तू सांग, तिला साडी, बायकोला साडी नि आयशीला
साडी मला चुरलेली का?
अगं बाया तुला कुठले बघ की.
मिठाईचा खोका का? आयशीला नाही का साडी? तू काय वाईट झाले
अगं हो आई.
का गेल्या वेळेला तुम्हाला आणलेली ना?
तुला? अगं गप गप, आलीस काय ग परत?
गप गप.
मला आणली होती, लगेच घेतली तुम्हाला
गेल्या तेवढं तुला आणली ना साडी?
तुमच्या चार चार साड्या वर्षात ना भेटतात,
हा
वर्षात ना. कधी आता आले काय सांगताय?
मग काय नवऱ्याची दुकानात राहायची काय? वर्षात एक साडी घेताना नाकी नऊ
आई तुझा
बघा
घेते.
कपाट एवढा भरलेला आहे तरी तेवढा
मला घेतलं कसं आईला लागले की
होऊन दे बा आता, बायकोला दागिने बनवलेस, हे बनवलेस, आयशीला काय रे आणतो?
भरलेली ना.
काय नाही आईला दिलेलं.
अगं बाई, आईला समजाव का, अशीच करते आई,
आई आता कशाला भांडते?
बघा कसं ते
भांडते सारखी.
अगं तू पण त्यातलीच आहेस, भाऊजाची बाजू घेतेस.
नाही कशाला, असू दे, दादाने मला साडी
हा, तुझ्या भाऊजाई तांब्यावर पाणी नको द्यायला. हो ना?
अगं बाया जरा आईला समजाव.
दे ना बाहेर.
आई आई शांत राहा, शांत राहा. आई बस, आई बस.
अगं शांत राहा, काय शांत शांत राहा, शांत राहा, सगळ्या गोष्टी शांत राहा, शांत राहा.
अगं हो आई, काय अशी करतेस तू चिडचिड चिडचिड? हा अगं हो बस
हो, मी चिडचिड करते, तुझी बायको काय चिडचिड करते
आता राहू दे आई, कशाला भांडते?
बाया, तिला समजाव आईला जरा.
मी सगळी आयशीला समजवायला आलेत का काय?
नको, आता मी पण लोकांच्या घरी गेले ना, माझी पण सासू भांडली तरी मी लक्ष नाही देत.
सगळीच जातात ग लोकांच्या घरी, कोण राहतंय स्वतःच्या घरी?
हा वहिनी या, कधी आला?
तुमचं ऐकत नाही तर माझ्या काय ऐकू तुम्ही या.
हा बरे आहेत ना?
मग बघा पण तुम्ही
मी आजच आलो आता. हो हो बसा वहिनी.
वेळच्या वेळी जेवायला मिळतंय.
ऐकलीस काय ग? पाणी घेऊन ये, वहिनी आले.
आल्या वहिनी?
हो. काय म्हणतात पोरं बाळ?
बरी आहे.
वहिनी कधी आल्या?
हा हा बरे, तू बरी आहेस ना?
बरे हो ना? हो, मी पण बरी.
केव्हा आलीस तू?
आता आले.
आताच आली?
हो, दादा आले ना म्हणून मी आले.
दादा आलेत ना? कधी आलेत कधी दादा?
झाले 2 दिवस येऊन दादांना.
हो बरे आहेत ना?
बरे. दादाचं काय
काय ग चंद्रिके, कसं काय अचानक केलंस ग?
म्हटलं जाऊ दे, दीर माझा आला मुंबईतून.
हो का? हो, धीरासाठी सगळीच ग धावत ती.
म्हणजे काय आता बाहेर गावून आला म्हणजे जायला नको का?
हो ग.
तुम्ही का आता असं आलात ना? दीर आले ना. हा, ते भेटायला आला.
म्हणून आले मी वहिनी भेटायला.
दादा बरे आहेत ना?
दादा बरे,
तुला पोरं?
बाया बाया इथे ये.
पोरं पण बरे, पण दादा काय तुमचा अजून सुधारला नाही हो.
हो, येते. काय सुधारले?
वहिनी
नाही.
पियाची सगळी नाही.
वहिनी काया घेतो चला ना.
अय्या, मला मिठाईचा पुडा,
हो हो.
हा वहिनी, पोरांना खाऊ.
बिस्किटचा पुडा 10 रुपयेवाला
दुकानात का तिथं तिथून आणलं.
दादांच्या दुकानात आहेत 25 वाले पुढे.
आहे नाही तिथले.
असं ना वंच आमच्या.
आणि पुढच्या वेळेला आली ना, मोठा पुडा घेऊन ये.
हा, असं पाहिजे. चालेल.
अगं ऐकलीच नाही ग.
हा, काय म्हणता?
खानावळ सर्व आले, त्यांना जेवूनच जाऊ दे. आई, चला जेवायला.
हो सासूबाई, हो, चला जेवायला चला. मुलांना हाक मारा जरा.
नाही का आली ती घरी?
नाही आली, सकाळी गेली ती अजून.
ए चिंटू पिंटू, जेवायला चला रे.
चला वहिनी, जेवायला चला.
चला बाई, जेवायला या.
आई, जेवायला चला. आता बाया, जेवायला चला.
मला बाबा धरून ने रे.